मित्रांनो आजचा दिवस अत्यंत शुभ मंगलदायी आणि इच्छित मनोकामना पूर्ण करणारा आहे आजचा दिवस म्हणजे योगायोगांचा संगम आहे भगवान विष्णू महादेव आणि ब्रह्मदेव यांचा एकत्र आशीर्वाद मिळवण्याचा हा क्षण आहे आजचा दिवस म्हणजे देवताही ज्याची वाट पाहतात असा क्षण असा दिवस वर्षातून फारच क्वचित येतो आज त्रिवेणीचा संगम आहे धर्म भक्ती आणि कर्म यांचा मिलाप होतो तो दिवस मित्रांनो जर तुम्ही आजचा दिवस साधा समजून पुढे गेलात तर लक्षात ठेवा तुम्ही फक्त एक दिवस गमावत नाही तर तुमच्या जीवनात येऊ घातलेला आशीर्वाद स्वतःच्या हाताने ढकलत आहात आजचा दिवस दुर्लक्ष करणे म्हणजे स्वतः प्रभू श्रीपाद राजांनी पाठवलेले सुख नाकारणे हा व्हिडिओ तुम्हाला योगायोगाने सापडलेला नाही हा स्वतः श्रीपाद राजांचा संकेत आहे हो तुम्हाला उपवास करता आला नसेल किंवा पूजापाठ करण्यासाठी वेळही मिळाला नसेल तरी काही हरकत नाही कारण आज तुम्ही इथे आलात हा अध्याय ऐकायला बसलात हेच पुरेसा आहे ज्या क्षणी तुम्ही मनापासून प्रभूंचं नाव घेतलं त्या क्षणी पाप चिंता आणि दुर्भाग्य वितळायला सुरुवात होतं मित्रांनो हा फक्त व्हिडिओ नाही ही एक कृपाधारा आहे जी तुमच्यावर उतरते आहे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही तुमच्या हातानेच त्या कृपेला दूर साराल असा दिवस योगायोगाने येत नाही हा दिवस मिळतो पूर्वजन्मातील पुण्यफळांनी आणि जो आज या क्षणी हा अध्याय ऐकतो त्याचं जीवन बदलतं त्याचं मन शांत होतं त्याचे मार्ग स्पष्ट होतात आणि श्रीपादराजांची छाया त्याच्यावर उतरते आजचा दिवस म्हणजे श्रीपाद कृपाधारा तुमच्या घरात उतरायची वेळ आज जो या व्हिडिओकडे दुर्लक्ष करतो तो स्वतःच त्या कृपेपासून दूर जातो म्हणून लक्षात ठेवा हा अध्याय फक्त ऐकायचा नाही तर भावनेने अनुभवायचा आहे श्रीपाद श्रीवल्लभ हे फक्त नावं नाहीत ते अनुभव आहेत तेच अनुभव आज तुमच्यापर्यंत येणार आहेत मन शांत करा डोळे मिटा आणि प्रभूंचं नाम घ्या आता पुढे सुरू होतो आजचा दिव्य अध्याय ज्याचं श्रवण म्हणजे तुमच्या आत्म्याला स्पर्श करणारा अनुभव तुमच्या कर्माला शांती देणारा उपाय आणि तुमच्या जीवनाला नवीन दिशा देणारा क्षण मित्रांनो दुर्लक्ष करू नका थांबा ऐका आणि प्रभूंचं नाम अनुभवा कारण आजचा दिवस श्रीपालांची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी निवडलेला दिवस आहे श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये तर चला मित्रांनो सुंदर पवित्र आणि आत्म्याला स्पर्श करणाऱ्या या अध्यायाकडे वळूया हा अध्याय म्हणजे परमेश्वराचा कृपाप्रसाद ही ती कृपा आहे जी प्रत्येकाला सहज मिळत नाही लक्षात ठेवा हा अध्याय तुमच्या डोळ्यांसमोर तुमच्या मोबाईलवर किंवा तुमच्या कानात पोचतोय हे काही योगायोग नाही हा आहे श्रीपाठ श्रीवल्लभांचा संकेत जेव्हा प्रभू स्वत कोणाला आशीर्वाद द्यायचा विचार करतात तेव्हा ते त्याला अशा प्रकारे बोलावतात कधी एका व्हिडिओच्या रूपाने कधी एका अध्यायाच्या नावाने कधी एका भक्ताच्या आवाजातून आणि आज तुमच्यापर्यंत हा अध्याय पोचला आहे म्हणजेच प्रभूंची कृपा तुमच्यावर बरसायला तयार आहे मित्रांनो ज्यांच्यासमोर हा अध्याय येतो ते काही साधे लोक नसतात ते आहेत पूर्वजन्मीचे पुण्यवान भक्तिमार्गी जीव कारण हा अध्याय फक्त ऐकण्याचा नसतो तो अनुभवण्याचा ओळखण्याचा आणि अंतर्मनात उतरवण्याचा असतो आजचा हा अध्याय म्हणजे श्रीपादांच्या कृपेचं मूर्तस्वरूप या अध्यायात प्रत्येक शब्दामध्ये प्रभूंचा आशीर्वाद आहे प्रत्येक वाक्यात भक्तीचा गंध आहे आणि प्रत्येक क्षणात आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा स्पर्श म्हणून मित्रांनो आता मन शांत करा सर्व विचार बाजूला ठेवा आणि मनापासून ऐका हा अध्याय कारण पुढील क्षणांमध्ये तुमच्या आत्म्याला तुमच्या मनाला आणि तुमच्या आयुष्याला श्रीपाद राज स्वत स्पर्श करणार आहेत ज्याचं श्रवण करणार आहात तो अध्याय म्हणजे फक्त कथा नाही तर तो आहे जिवंत अनुभव दैवी ऊर्जा मग चला भक्तिभावाने प्रेमाने आणि संपूर्ण श्रद्धेने वळूया या दिव्य अध्यायाकडे जिथे प्रत्येक वाक्य म्हणजे प्रसाद आहे आणि प्रत्येक शब्द म्हणजे कृपा श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्मरहस्य बापानाऱ्यांचे दिव्य अनुभव श्री नरसिंह वर्मांस इष्टदेवतेचे दर्शन बिल्वमुंगल आणि चिंतामणी यांचा उद्धार ब श्री गणेशाय नमः ओम द्राम दत्तात्रेयाय नम ब श्री गुरुवे नमः श्रीपादराजम शरण प्रपद्ये ब दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेत स्नानादी उरकून शंकरभट्ट कुटीत परतले सुबैया श्रेष्ठींची उर्वरित कथा ऐकण्यास ते उत्सुक होते त्यावेळी सुबैया आपली नित्यपूजा आटपून ध्यानाला बसले होते शंकरभट्टही मग तिथेच आसनस्थ होऊन मनोमन नामस्मरण करू लागले काही घटकांनंतर सुब्बय्याने आपले ध्यान संपवले आणि शंकरभट्टांकडे पाहून म्हणाले महोदय तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म म्हणजे एक अद्भुत चमत्कार होता हे माहीत आहे का अनुसुया माते समान असलेली सुमती महाराणी व्रत अतीव श्रद्धेने करीत असे त्याच पुण्यप्रभावाने श्री दत्तप्रभू तिच्या उदरी श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपाने अवतरले योग साधनेत असताना अप्पळराज शर्मा आणि सुमती महाराणी यांच्या नेत्रांमधून एक एक योग ज्योती प्रकट झाली आणि त्या दोन दिव्य ज्योतींचा संयोग होऊन ते तेज सुमती मातेच्या गर्भात प्रवेशले ही एक अनाकलनीय दैवी योग प्रक्रिया होती त्यानंतर नऊ महिन्यांनी केवळ ज्योतिरूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झाला केवळ दोन वर्षाचे बालक असतानाच त्यांच्या असंख्य लीला पीठिकापूर्वासियांनी अनुभवल्या अर्थात सर्व देवदेवता स्वरूप असलेले दत्तप्रभूंना अशक्य ते काय प्रभूंच्या लीलांचे स्मरण केले तरी सर्व पातकांच्या राशी सहजच नाश पावतात श्रीपादांचो जन्म झाल्यानंतर अप्पळराज आणि सुमती या दाम्पत्यास तीन कन्याही झाल्या श्रीपादांच्या पाठची बहीण विद्याधरीचा विवाह मल्लादी घराण्यातील चंद्रशेखर या सच्चिल ब्राह्मणाशी झाला तर दुसरी भगिनी राधेचा विवाह विजयवाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्ण अवधानुलू या विद्यासंपन्न विप्राशी झाला आणि सर्वात धाकटी बहीण सुरेखाचा विवाह मंगलगिरी येथील ताडप्पल्ली दत्तात्रेय अवधानुलू नावाचा वेद पारंगत द्विजाशी झाला गोदावरी मंडलातील ताटंकपूर गावांतील वाजपेयी याजी पौंडरिक महायाज्ञ विधिवत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत पीठिकापुरम येथील मल्लादी आणि वाजपेयी या याजींचा निकट संबंध होता हे वाजपेयी याजी इदम ब्राह्मम इदम क्षात्रम या सिद्धांताचे पुरस्कर्ते होते म्हणजेच ते ब्रह्मतेजाने युक्त तर होतेच तसेच त्यांनी क्षात्रतेजही अंगीकारले होते कन्नड देशात खास ऋग्वेद पाठाच्या अध्ययनासाठी ताटंकपुरातून मायणाचार्युलू नामक वाजपेयी याजी यांना पाचारण करण्यात आले होते तिथे त्यांनी अनेक अडचणींचा सामना करून वैदिक धर्म जागृत ठेवला मायणाचार्यंस माधवाचार्य आणि सायणाचार्य नावाचे दोन विद्वान पुत्र होते सायणाचार्य हे वेदपारंगत असून त्यांनी वेदश्रुतींवर आधारित ग्रंथलेखन केले होते तर माधवाचार्य यांनी महालक्ष्मीच्या कृपानुग्रहासाठी तीव्र अपाचरण केले होते त्यामुळे प्रसन्न होऊन देवी महालक्ष्मीने त्यांना वर मागण्यास सांगितले असता मी लोखंडास स्पर्श करताच ते सुवर्णमय व्हावे असा कृपाशीर्वाद माधवाचार्यांनी मागितला तेव्हा आदिशक्ती बदली वत्सा या जन्मी हे सर्वथा शक्यप्राय वाटते तू दुसरे वरदान मागावेस त्यांवर अत्यंत लीनतेने माधवाचार्य म्हणाले माते मी तुला साक्षी ठेवून संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच नाही का तेव्हा माझ्यावर तुझे कृपा व्हावी हीच प्रार्थना आहे त्यांच्या चातुर्यतेने प्रसन्न होऊन महालक्ष्मीने त्यांना इच्छित वर दिला संन्यासाश्रम स्वीकारताच त्यांनी आपले नाव विद्यारण्य स्वामी असे घेतले त्यांना श्रीपाद प्रभूंचाही अनुग्रह प्राप्त झाला होता मात्र त्यांचे त्या जन्मी कर्मफळ नष्ट न झाल्याने ते पुढील शतकात सायणाचार्यांच्या वशात गोविंद दीक्षित म्हणून जन्म घेतील आणि तंजावर प्रांताचे कर्तव्यनिष्ठ महामंत्री होतील असा आशीर्वाद देऊन श्रीपाद प्रभूंनी त्यांचा उद्धार केला त्यांच्याच संन्यास परंपरेतील तिसऱ्या पिढीतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या पुढील अवतारात त्यांचे दीक्षागुरू होते खरोखरच श्री दत्तप्रभू आपल्या साधकांच्या भक्तांच्या सर्वच शुभकामनांची पूर्ती करून सदैव त्यांचे कल्याण करतात एवढे बोलून सुबैया श्रेष्ठींनी श्रीपादांचे नाम घेत त्यांना प्रणिपात केला त्यानंतर थोडे जल प्राशन करून त्यांनी पुढील कथा सांगावयास सुरुवात केली श्रीपाद श्रीवल्लभांचा आपल्या आजोबा म्हणजेच बापनार्युलूंबरोबर विशेष स्नेहबंध होता आपण दत्तावतार आहोत हे सिद्ध करणाऱ्या अनेक लिलांची त्यांनी आपल्या आजोबांना अनुभूती दिली होती शंकरा दोन भुवयांच्या मध्यबिंदूवर आज्ञाचक्र असते हे तर तुला ज्ञात आहेच योगी अवतारी महापुरुषांचे हे ज्ञानकेंद्र त्यांच्या अतिंद्रिय दृष्टीमुळे विकसित झालेले असते याचमुळे ते भूतवर्तमान भविष्य जाणू शकतात असेच एकदा श्रीपादांनी बापनाऱ्यांच्या भ्रोमध्यात स्पर्श केला आणि त्यांना स्वतःच्या पुढील अवतारांसंबंधी अभिज्ञान दिले आपल्या आजोबांचे आज्ञाचक्र जागृत करून श्रीपाद म्हणाले तुम्हाला संन्यासाश्रम स्वीकारण्याची मनिषा आहे हे मी जाणतो परंतु या सृष्टीचक्राच्या मी केलेल्या संकल्पांनुसार या किंवा पुढच्या जन्मीदेखील हे शक्य नाही यास्तव माझ्या पुढील अवतारात मी तुमचे हे रूप घेऊन तुमची कर्मबंधने वासना आदींचा नाश करणार आहे तेव्हा समाधीमग्न झालेल्या बापनाऱ्यांना काही क्षणांसाठी हिमालयात कठोर तप करणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले पुढच्या क्षणीच ते प्रयाग या महाक्षेत्रांतील त्रिवेणी संगमावर स्नान करीत असल्याचे दिसले काही वेळा तिथेच श्रीपाद श्रीवल्लभ दिसू लागले आणि बघता बघता ते स्वरूप कुक्कुटेश्वराच्या स्वयंभू दत्तमूर्तीत विलीन झाले त्याच मूर्तीने अवधूत स्वरूप धारण केले आणि बापनाऱ्यांची दुहिता सुमती महाराणीकडून भिक्षा स्वीकारली त्याच अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप घेतले आणि ते सुमती महाराणीच्या मांडीवर हसू खेळू लागले क्षणार्थात ते तान्हे बालक एका षोडश वर्षीय युवक दिसू लागले दोन नद्यांच्या संगमावर आपल्या शिष्यांसहित अनुष्ठान करीत असलेला तो संन्यासी रूपांतील तेजस्वी युवक हुबेहूब बापनाऱ्यांसारखाच दिसत होता बापनाऱ्यांकडे पाहून मंदस्मित करीत तो योगी म्हणाला मला नृसिंह सरस्वती असे म्हणतात मी येथे वास करतो एवढे बोलून ते नदीतील पुष्पसनावर बसून श्रीशैलास करते झाले तेथील अनेक शतके तपश्चर्या करून पुन्हा एकदा ते जनकल्याणासाठी कौपीनधारी वृद्ध तपस्वी वेशांत अवतरित झाले आपण श्री स्वामी समर्थ आहोत असे सांगून त्यांची प्राणशक्ती वटवृक्षात विलीन झाली आणि त्यांचे दिव्य स्वरूप श्रीशैल्य येथील मल्लिकार्जुन शिवलिंगात अदृश्य झाले त्याच वेळी त्या शिवलिंगातून देववाणी ऐकू आली बापनाऱ्या तू केलेल्या अध्वर्यत्वाने श्रीशैल्यास सूर्यमंडळातील तेजाचा शक्तिपात झाला होता त्याचेच फलस्वरूप म्हणून तुला श्रीमूर्ती दत्तात्रेयांचे स्वरूप असणाऱ्या मी श्रीपाद श्रीवल्लभ सरस्वती आणि स्वामीसमर्थ या तीन रूपांचे दर्शन देऊन अनुग्रहित करीत आहे अष्टभाव जागृत झालेले बापनार्य सद्गदित होऊन नमन करीतच होते त्या क्षणी ते समाधीतून बाहेर आले आणि काय आश्चर्य तीन वर्षाचा अतिशय लोभस्वान श्रीपाद त्यांच्याकडे पाहत खट्याळपणे हसत होता समाधी अवस्थेत आलेल्या त्या दिव्यानुभवाने आपले जीवन जणू सार्थक झाले आहे असे त्यांना वाटले आणि अतिशय वात्सल्यतेने त्यांनी आपल्या नातवास कौटाळले आर्य आणि अप्पळराज शर्मा या दोघांच्याही घरी अग्निहोत्र करीत असत साधारणपणे शमी अखवा पिंपळाची काष्ठे अग्निकुंडात ठेवून अग्नीची पूजा करतात मात्र आर्य आणि अप्पळराज हे दोघेही समिधा अग्निकुंडात घालून केवळ वेदमंत्रोच्चरण करून अग्निनिर्माण करीत असत त्या दिवशी मात्र बापनार्योलोंनी अनेकदा वेदमंत्र म्हणूनही अग्नी प्रगट झाला नाही बापन आर्य अगदीच हताश झाले तिथेच खेळत असलेल्या बाळ श्रीपादांनी आपल्या आजोबांची ती अवस्था पाहिली आणि अग्निकुंडाकडे दृष्टिक्षेप करीत म्हणाले अग्निदेवा माझ्या आजोबांच्या देवकार्यात तू अडथळा आणू नये अशी माझी तुला आज्ञा आहे तत्क्षणीच अग्निकुंडात अग्नी प्रज्वलित झाला हा चमत्कार पाहून बापनार्य दिग्मूढ झाले दुसऱ्या एका प्रसंगी बाळ श्रीपादांनी आपल्या मातुल आजोबांना त्यांच्या पूर्वजन्मासंबंधीची एक कथा सांगितली कृतयुगात बापनार्युलू हे लाभाद नामक महर्षी होते त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता एकदा दर्भ कापताना चुकून त्याच्या हाताला जखम झाली आणि त्यातून रक्त वाहू लागले मात्र त्या रक्ताची गाठ होऊन त्यातून सुगंधित अशी विभूती निर्माण झाली ते पाहून त्या शिष्याला सिद्धावस्थ प्राप्त झाली आहे असा अहंकार निर्माण झाला तेव्हा श्री महादेव तिथे अवतीर्ण झाले मंगल महर्षींकडे पाहत त्यांनी स्वतःचा हस्त सहजच वर केला अन हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडू लागली सदाशिव गंभीर स्वरात म्हणाले त्रेतायुगत भारद्वाज ऋषी पीठिकापुरम इथे सवितृ काठक योज्ञ करतील त्या महाचयनामध्ये उत्पन्न झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र विभूती मी तुला दाखवली श्री शंकरांचे ते बोलणे ऐकून मंगल महर्षीचे गर्वहरण झाले आणि त्याने प्रभूंना साष्टांग नमन केले पीठिकापुरम या क्षेत्राचे असे महात्म्य आहे श्रीपादांचे असे कितीतरी अनाकलनीय आणि दैवी चमत्कार बाप्पनार्य वेंकटपय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी अनुभवले होते एके दिवशी नरसिंह वर्मा बाळ श्रीपादांना आपले शेत आणि इतर जमीन दाखवण्यासाठी आपल्या घोडागाडीतून घेऊन गेले त्यांची मुबलक जमीन होती त्यांच्या सुपीक शेतात विविध प्रकारची पिके भाज्या आणि फळांचे उत्पन्न होत असे मात्र एका शेतातील दोडक्याचा वेल बहरत नसे कधी काळी चुकून एखादे फूल आले तरी ते एकतर गळून जाई अथवा सुकून जायचे त्यातूनही त्या, त्या वेलीस एखादे फळ आले तर ते अतिशय कडवट असे आणि कोणीही खाऊ शकत नसे नरसिंह वर्मांनी तो दोडक्याचा वेल बाळ श्रीपादांना दाखविला आणि म्हणाले श्रीपादा या वेलीचे दोडके नेहमीच कडू निघतात बरे त्यांवर हसत श्रीपाद उत्तरले आजोबा ही भूमी अतिशय पवित्र असून पुरातनकाळी अनेक दत्तोपासक इथे साधना करीत होते श्री दत्तात्रेयांचे बालस्वरूप असलेल्या माझ्या पदस्पर्शासाठी ही धरणीमाता आतूर झाली होती तिचे हे मागणे तिच्या भाषेत आपणास सांगत होती आज या भूमातेची प्रार्थना फळास आली आणि तुम्ही मला इथे घेऊन आला यापुढे या उत्तम या प्रकारचे दोडके येतील बाळ श्रीपदांचे हे वरप्रद बोलणे ऐकून नरसिंह वर्मा अतिशय आनंदित झाले आणि कृतज्ञतेने म्हणाले प्रभू आपल्या कृपादृष्टीमुळेच यापुढे चौदार दोडके या, या शेतात उत्पन्न होतील यात काहीच शंका नाही मात्र माझी एक प्रार्थना आहे आपण या दोडक्याचा प्रसाद म्हणून स्वीकार करावा त्यांचा भक्तिभाव जाणून श्रीपाद स्वीकृती देत म्हणाले आजोबा आमच्या घरी सर्वांनाच दोडक्याचे वरण आवडते तुम्ही तयार झालेले दोडके आमच्या घरी पाठवा मी ते अवश्य ग्रहण करीन नवलाईची गोष्ट म्हणजे त्या प्रसंगानंतर त्या वेलीस अतिशय रुचकर असे भरपूर दोडके येऊ लागले बाळ श्रीपाद नरसिंह वर्मांच्या शेतातून खेळत बागडत फिरू लागले थोड्या वेळाने तिथे आसपासच्या पहाडांवर राहणारे काही भिल्ल युवक युवती आले ग्रामस्थ त्यांना चेंचू असे संबोधत असत त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना भक्तिभावाने वंदन केले त्यावेळी नरसिंह वर्मांना श्रीपादांच्या मुखमंडळाभवती दिव्य तेजोवलाय दिसले त्यांच्याकडे मंदस्मित करून प्रभू म्हणाले आजोबा हे चेंचू लोक नरसिंहावताराशी निगडित आहेत ते देवी महालक्ष्मीला आपली बहीण मानतात आणि तिची आराधना करतात तुम्हीही श्रीहरी विष्णूंचे अवतार नरसिंह यांचे भक्त आहात तुम्ही या चेंचू लोकांची मनःपूर्वक प्रार्थना केल्यास तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचे दर्शन होईल बाळ श्रीपाद आपली थट्टा मस्करीच करीत आहे असे नरसिंह वर्मांना वाटले तरीही त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून त्यांनी त्या चेंचू युवक युवतींना श्री नरसिंह स्वामींचा दर्शन लाभ व्हावा अशी विनवणी केली त्यावर आपली अशी इच्छा असेल तर आम्ही आताच आमची बहीण लक्ष्मी आणि तिचा पती नरसिंह यांना आपणाकडे घेऊन घेतो असे म्हणून हसत हसत ती मंडळी निघून गेली क्षणभर विश्रांती घेऊन सुबैया श्रेष्ठी म्हणाले शंकर भट्टा श्रीपादांचे प्रत्येक वचन लीला त्यांच्या साधक भक्तांच्या हितकल्याणासाठीच असत त्यांना अनन्य भावाने शरण आलेले अभक्त पशु पक्षी इतकेच नव्हे तर भूमी यांचाही त्यांनी सदैव उद्धारच केला कर्मसंयोगाने मीही त्याचवेळी नरसिंह वर्मांच्या शेताजवळून चाललो होतो श्रीपाद प्रभूंनी मला हाक मारून जवळ बोलावले आणि म्हणाले सुभया श्रेष्ठी त्या वृक्षाजवळील मार्गावरून कोण येत आहे ते पाहिलेस का अरे ते बिलवमंगल आणि चिंतामणी वैश्या श्रीपाद प्रभूंकडे चालत येत आहेत तू आता त्वरित या ठिकाणी वाळलेल्या काटक्यांचा ढीक करून पेटव श्रीपादांचे ते बोलणे ऐकून मी आणि नरसिंह वर्मा दोघेही अचंबित झालो मी श्रीपाद दाखवित असलेल्या दिशेने वळून पाहिले तर खरोखरीच माझा मित्र बिल्वमंगल आणि चिंतामणी वैश्य श्रीपाद प्रभूंकडे चालत येत होते ते दोघेही अजून श्रीपाद प्रभूंजवळ पोहोचलेही नव्हते तोवर श्रीपादांच्या आज्ञेचे पालन करीत आम्ही सुख्या काटक्या गोळा करून पेटवल्या जसा त्या शुष्क काष्ठाने पेट घेतला त्यावेळी थोड्याच अंतरावर असलेल्या बिल्वमंगल आणि चिंतामणी या दोघांनाही आपले शरीर जणू दहन होत आहे अशी पीडा होत होती त्या वेदना असह्य होऊन अखेर त्या दोघांचीही शुद्ध हरपली आणि ते जमिनीवर कोसळले त्यांच्या सहाय्याकरिता आम्ही त्यांच्याकडे धाव घेऊ लागलो परंतु श्रीपाद स्वामींनी आम्हाच थांबविले काही क्षणातच त्या दोघांच्याही शरीरातून त्यांच्याच सारख्या दिसणाऱ्या दोन काळ्या आकृती बाहेर पडल्या आणि रुदन करीत त्या अग्नीत भस्मसात झाल्या या अकल्पित प्रकारानंतर बिल्वमंगल आणि चिंतामणी दोघेही शुद्धीवर आले तिथे श्रीपादांना पाहताच त्या दोघांनीही त्यांच अतीव श्रद्धेने वांदन केले आणि गदगदीत होऊन आपली कहाणी सांगू लागले ते दोघेही गुरुवायूर क्षेत्री श्रीकृष्णांच्या दर्शनासाठी गेले असता सुदैवाने तिथेच त्यांना कुरुरम्मा नावाच्या महायोगिनीच्या दर्शनाचाही लाभ झाला तिने सहजच त्या दोघांना श्रीपाद श्रीवल्लभा दर्शनप्राप्तीर असतू अर्थात श्रीपाद श्रीवल्लभांचे तुम्हास लवकरच दर्शन घडेल असा कल्याणप्रद आशीर्वाद दिला त्या अधिकारी योगिनीने दिलेल्या अभिप्सिताचा दैवी प्रभावाने बिल्वमंगल आणि चिंतामणीच्या मनात भक्ती वैराग्याचे बीज पेरले गेले पिठिकापुराकडे येत असताना मार्गात त्यांना मंगलगिरी हे जागृत स्थान लागले तेथील नरसिंहस्वामींचे दर्शन घेत असताना त्यांनी हे स्वामी कुरुरम्मांच्या शुभाशीर्वादाने जेव्हा आम्हास दत्तावतारी श्रीपादप्रभूंचे दर्शनाचा लाभ होईल त्याचवेळी त्यांच्याबरोबर आम्हास आपले म्हणजेच श्री नृसिंहांचेही दर्शन होईल असे सौभाग्य आम्हास प्राप्त व्हावे अशी आर्त प्रार्थना केली मी आणि नरसिंह हो वर्मा ह्या सर्व अतर्क्य घटना पाहून स्तंभित झालो होतो एवढ्यात ते पहाडी भिल्ल आपली बहीण चेंचूलक्ष्मी हिला घेऊन त्या स्थळी आले त्या युवक युवतींबरोबर श्रीनुसिंह देवही होते दोन्ही हात मागे बांधलेल्या श्रीनुसिंह देवास त्या टेंचू लोकांनी श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले अशा एकामागून एक घडत एक असलेल्या विचित्र लीला पूर्वी कधी कुठल्याही युगान झाल्या असतील असे मला वाटत नाही श्री नृसिंहस्वामींकडे दृष्टिक्षेप टाकत श्रीपाद प्रभू प्रश्न विचारू लागले पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस ना ही चेंचूलक्ष्मी तुझी पत्नीच आहे ना आणि तूच हिरण्य कश्यपूचा वध करून आपला भक्त प्रल्हाद याचे रक्षण केले होतेस ना उत्तरादाखल श्री नृसिंहदेवानी त्रिवार होकार उच्चारला त्याच क्षणी देश व चेंचूलक्ष्मी हे दिव्य ज्योतीत रूपांतरित झाले आणि श्रीपाद प्रभूंच्या शरीरात विलीन झाले त्याचबरोबर ते सर्व पहाडी चेंचू लोकही अंतर्धान पावले श्रीपाद स्वामींची कृपा आणि आशीर्वचनामुळे माझा मित्र बिल्वमंगल महर्षी झाला आणि चिंतामणी योगिनी झाली त्यावेळी या चित्रविचित्र घडलेल्या नरसिंह वर्मांच्या जमिनीवर लवकरच एक ग्राम निर्माण होईल आणि त्या गावाचे नाव चित्रवाडा असेल अशी श्रीपाद भविष्यवाणी केली अर्थात हा देखील दत्त संकल्प होता, हेच हा कथाबाग सांगून सुबय श्रेष्ठींनी उच्च स्वरात तीनदा श्रीपाद श्रीवल्लभांचे नाम घेतले आणि मोठ्या भक्तिभावाने प्रभूंचा जय जयकार करू लागले स्वामींच्या या अघटित सामर्थ्य लीला ऐकून स्थिमित झालेले शंकर भट्ट त्यांच्याही नकळत त्या जय जयकारात सुबयाना साथ देऊ लागले श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये अध्याय फलश्रुती दुर्गुणांपासून मुक्ती